शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या. पावसाने फळबागायतदार धास्तावले, कोकणात मुसळधार, नगरमध्ये संततधार, तर कीड रोगांचा प्रादुर्भाव पुन्हा वाढणार. ढगाळ हवामान पावसाने शेतकऱ्यांची चिंता वाढवली, फळपिकांसह कांदा भाजीपाला पिके आली संकटात. पीक विमा कंपनीस झटका, शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार मोठी रक्कम लवकरच जमा. निवडणुकांपर्यंत कांदा स्वस्तच राहणार का? कांद्यासाठी शेजारच्या देशांची मागणी असतानाही सरकार निर्यात बंदीवर अखेर ठाम. तुरीच्या भावात पुन्हा वाढ, तुरीच्या बाजारातील नरमाई आता थांबलेली दिसतानाच बाजारात झाली आहे पुन्हा एकदा वाढ. जिल्हा अकोला, बाजार समिती अकोट या ठिकाणी कापसाला मिळतोय सात हजार चारशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत बाजारभाव. राज्यात दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड होणार, लागवडीसाठी भरघोस अनुदान, बांबू लागवडीसाठी हेक्टरी मिळणार सात लाख रुपयांपर्यंत अनुदान. केळीचे दर पाचशे रुपयांपासून साडेपाच हजारपर्यंत पुन्हा पोहोचले. कापूस खरेदीत सीसीआयकडून महाराष्ट्रावर अन्याय, तेलंगणा राज्यामध्ये सर्वात जास्त होते कापसाची खरेदी. जळगावची वांगी नाशिकमध्ये खातायत पुन्हा भाव, दर वाढले तरीही लोकांची पसंती. कापसाचे दर हमीभावापेक्षा दोन हजाराने कमी, राज्यामध्ये काही ठिकाणी साडेपाच हजारपर्यंत येऊन ठेपले कापसाचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.